मित्रांनो, Hirkani Academy बघा, Hirkani Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर केंद्रप्रमुख भरतीसाठी मित्रांनो आपण या ठिकाणी एक What's up ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपची लिंक मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काही व्हिडिओचं टायटल किंवा जे काही नाव आहे त्यावर क्लिक केल्यानंतर जे काही या ठिकाणी ओपन होईल पहा ती त्या ठिकाणी टाकलेले आपण What's up ग्रुप लिंक, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की What's up ग्रुप जॉईन करा. त्या ठिकाणी आपण महत्त्वाची माहिती तसेच या व्हिडिओचे पी डी एफ त्या ठिकाणी टाकणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर जॉईन करा, जास्त काही सांगत नाही. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, टिंबटिंब अन्वये मोफत आणि सक्तीचं प्राथमिक शिक्षण सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना मूलभूत हक्क ठरला आहे. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. कितवी? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन. मित्रांनो याचं काय पहा योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने भारताच्या राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमामध्ये मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा मूलभूत हक्क समाविष्ट करण्यात आला आहे? तर एकवीस ए मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे पहा, एकवीस ए ह्याचं काय पहा योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे पहा, सेनेगल येथे विश्व परिषदेने निर्धारित केल्याप्रमाणे शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाचं ध्येय सन टिंबटिंबपर्यंत गाठणं या ठिकाणी उद्दिष्टित होतं. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, दोन हजार पंधरा याचं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, काय प्रश्न आहे मित्रांनो चार नंबरचा, की मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊची अंमलबजावणी संपूर्ण भारतामध्ये केव्हापासून झाली होती? ते एक एप्रिल दोन हजार दहा. शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी लागू आहे? तर संपूर्ण भारतामध्ये मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल. बालकाने आपल्या हक्कांशी संबंधित जे काही गाऱ्हाणं आहे मित्रांनो, लेखी तक्रारीद्वारे स्थानिक प्राधिकारी करणे स्थानिक प्राधिकरणाकडे मांडावे असं शिक्षण हक्क कायद्याच्या कोणत्या कलमामध्ये सांगितलेलं आहे? तर कलम बत्तीस मध्ये मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल पहा कलम बत्तीस. नेक्स्ट पहा, केंद्र शासन शिक्षण हक्क कायद्याच्या परिणामकारक अंमलबजावणीसाठी अधिसूचनेद्वारे राष्ट्रीय सल्लागार परिषद स्थापना करेल असं कोणत्या कलमामध्ये नमूद केलं आहे? मित्रांनो असं कोणत्या कलमामध्ये नमूद केलेलं आहे? तर कलम तेहतीस मध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा कलम तेहतीस. समजलं? पुढचा प्रश्न बघा, शिक्षण हक्क अधिनियमातील तरतुदी खालीलपैकी कोणत्या शिक्षण संस्थांना लागू नाहीत विचारले. तर मित्रांनो कोणत्याला नाही लागू बघा, तर वरीलपैकी सर्व पहा, मदरसा, वैदिक पाठशाळा, त्याचबरोबर धार्मिक शिक्षण देणाऱ्या शैक्षणिक संस्था. सर्वांना माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत पहा. आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा. कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा. संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. आपल्यासाठी मी पी डी एफ घेऊन आलेलो आहे पहा. या पी डी एफमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या पी डी एफला रिव्हिजन मारू शकता. फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला ह्या पी डी एफ असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ मी लॉन्च केलेल्या आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला ह्या पी डी एफ नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा. बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत पहा. तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे पहा. बघा हा जो काही नंबर दिसतोय त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. बरोबर व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या पी डी एफ मी देऊन टाकणार आहे पहा. बघा तुम्हाला काय करायचं आहे, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सा-, सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही क्यू आर आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो. तीनशे नव्याण्णव रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास. बघा आपल्या सगळ्याला माहिती आहे, फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण पी डी एफ बनवल्यात पहा. पी डी एफ एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ आपण लॉन्च केलेल्या आहेत पहा. सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत पहा. तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या पी डी एफ लॉन्च केलेले आहेत पहा. लवकर घ्या. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका. शिक्षण कायद्यातील कलम दोन तीन अनुसार बालक म्हणजे टिंबटिंब वय. तर बालक म्हणजे मित्रांनो सहा ते चौदा वर्ष वयोगटाचे पुल्लिंगी किंवा स्त्रीलिंगी बालक. शिक्षण हक्क कायद्यातील कलम दोन चार अनुसार वंचित गटामधील बालकामध्ये कोणाचा समावेश होतो? तर वरीलपैकी सर्वांचा या ठिकाणी समावेश होतो पहा. विकलांग असलेलं बालक, अनुसूचित जाती आणि जमातीमधील बालक, सामाजिक सांस्कृतिकदृष्ट्या मागासलेलं बालक. खालीलपैकी कोणत्या वर्षी शाहू महाराजांनी महाराष्ट्रामधील, अ, जे काय बघा करवीर संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचे केलं? तर एकोणीसशे सतरा मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे सतरा. खालीलपैकी कोणी एक अठराशे त्र्याण्णवमध्ये भारतात सर्वप्रथम बडोदा संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं केलं? तर सयाजीराव गायकवाड मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन सयाजीराव गायकवाड. प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करावं अशी मागणी गोपाळकृष्ण गोखले यांनी ब्रिटिश कायदे मंडळामध्ये केव्हा केली?
तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे अकरामध्ये केली. पहा कधी केली? एकोणीसशे अकरामध्ये. भारतामध्ये प्रत्येक शाळा शिक्षणाचा अधिकार अधिनियम अनुसरण होण्यासाठी दिलेली तीन वर्षाची मुदत केव्हा संपली? तर ही मुदत मित्रांनो एकतीस मार्च दोन हजार तेराला संपलेली. पहा भारत सरकारने शिक्षणाचा हक्क अभियान कार्यक्रमाची अंमलबजावणी देशभरामध्ये केव्हापासून चालू केली? तर अकरा नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी चालू केली. पहा महात्मा गांधींनी वर्धा येथील परिषदेमध्ये मूल उद्योगी, काय प्रश्न आहे बघा, मूल उद्योगी शिक्षण योजना केव्हा मांडली होती? तर एकोणीसशे सदोतीसमध्ये मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे सदोतीस. भारताच्या संसदेमध्ये शिक्षण हक्क अधिनियम केव्हा संमत झाला? तर चार ऑगस्ट दोन हजार नऊमध्ये मित्रांनो हा संमत झाला. शिक्षण हक्क अधिनियमास भारताच्या राष्ट्रपतीची मान्यता केव्हा मिळाली? तर मित्रांनो केव्हा मान्यता मिळाली? ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार नऊला याची मान्यता मिळाली. पहा शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊ हा भारतीय गणराज्याचा कितव्या वर्षी संमत झाला? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, साठाव्या वर्षी याचं योग्य उत्तर होईल. पहा लक्षात ठेवा साठाव्या. शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या मूळ अधिनियमामध्ये एकूण किती कलमं होती? तर मित्रांनो यामध्ये पाहिलं तर एकूण अडतीस कलमं होती. पहा लक्षात ठेवायचं आहे अडतीस कलमं होती. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊ किती प्रकरणामध्ये विभागलेला आहे? तर मित्रांनो किती प्रकरणामध्ये विभागलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सात, लक्षात ठेवायचे पहा सात प्रकरणामध्ये काय झालेलं आहे पहा विभागलेला आहे. केंद्र शासनाला शाळेसाठी ठरवलेली मानके आणि प्रमाणके यांच्यामध्ये भर घालणे किंवा ती वगळून अनुसूचितमध्ये सुधारणा करण्याचा अधिकार कोणत्या कलमामध्ये देण्यात आला आहे? तर कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेला आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, कलम वीस मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल. पहा इयत्ता पहिली ते पाचवीसाठी प्रत्येक शैक्षणिक वर्षामध्ये अध्यापनाचे किमान किती तास असतात? तर आठशे तास असतात मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आठशे तास असतात. इयत्ता पहिली ते आठवीच्या प्रत्येक शैक्षणिक वर्षामध्ये अध्यापनाचे किमान किती तास असतात? तर एक हजार तास असतात मित्रांनो. किती? एक हजार तास असतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिक्षण हक्क अधिनियमानुसार शिक्षकासाठी प्रत्येक आठवड्याला कामाचं किमान किती तास असतात? तर कामाचे किमान किती तास असतात मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक एक पंचेचाळीस तास असतात. पहा किती? पंचेचाळीस तास. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिक्षण हक्क अधिनियमाच्या कोणत्या कलमामध्ये शाळा व्यवस्थापन समितीची माहिती दिलेली आहे? तर कोणतं कलम आहे मित्रांनो? तर कलम एकवीस याचे योग्य उत्तर होईल. पहा ऑप्शन क्रमांक दोन कलम एकवीस. पुढचा प्रश्न मित्रांनो, बिगर शैक्षणिक प्रयोजनांसाठी शिक्षकांची नियुक्ती करण्यास प्रतिबंध या कलमामध्ये कोणत्या बाबी अपवाद ठरवण्यात आल्या आहेत?
त्याचे योग्य उत्तर पहा वरील सर्व. पहा सगळ्या या ठिकाणी याचं योग्य उत्तर येईल वरील सर्व. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, शिक्षण हक्क अधिनियमाच्या अनुसार शिक्षकास खाजगी शिकवणी घेण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे तर ऑप्शन्स क्रमांक तीन कलम अठ्ठावीस. बघा कलम अठ्ठावीस याचे योग्य उत्तर आहे पहा. केंद्र शासनाने राज्य सरकारने कोणत्या शैक्षणिक प्राधिकरणाच्या सूचनेनुसार शिक्षकांसाठी म्हणजे T E T T E T परीक्षा लागू केली आहे? त्याचे योग्य उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार एन सी टी ई. लक्षात ठेवा याचे योग्य उत्तर आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी दीडशे ते दोनशे पर्यंत विद्यार्थी असल्यास शिक्षक आणि मुख्याध्यापक यांचं प्रमाण किती असतं? पाच आणि एक म्हणजे पाचास एक असतं पहा. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी शिक्षक विद्यार्थी प्रमाण किती आहे? तर एकास तीस मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा. एकास तीस याचं काय पहा योग्य उत्तर होईल पहा. नेक्स्ट पहा, शिक्षण हक्क अधिनियमाच्या टिंबटिंबमध्ये शिक्षकांची कर्तव्ये त्यांच्या त्यांच्या गाऱ्हाण्यांचे निवारण याची माहिती दिली आहे. तर कलम चोवीस मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल कलम चोवीस. शिक्षण हक्क अधिनियमाच्या कोणत्या कलमामध्ये शिक्षक विद्यार्थी प्रमाणाची माहिती दिली आहे? तर कलम पंचवीस मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन कलम पंचवीस. पुढचा प्रश्न बघा, शिक्षण हक्क अधिनियमाच्या कलम सव्वीस मध्ये कोणती माहिती दिली आहे? तर शिक्षकांची रिक्त पदे असणे, लक्षात ठेवायचं शिक्षकांची रिक्त पदे भरणे याचं योग्य उत्तर पहा. शिक्षण हक्क अधिनियमाच्या कोणत्या कलमामध्ये शाळा विकास योजनेची माहिती दिलेली आहे? त्याचे योग्य उत्तर पहा कलम बावीस. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे कलम बावीस याचे योग्य उत्तर पहा. शिक्षकांच्या नियुक्तीची अर्हता, त्यांच्या सेवेच्या अटी आणि शर्ती याबाबत माहिती शिक्षण हक्क अधिनियमाच्या कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आली आहे? तर कलम तेवीस मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल किती? कलम तेवीस. पुढचा प्रश्न आहे पहा, केंद्र शासनाने केंद्र शासनाने अधिसूचनेद्वारे शिक्षकासंबंधित अर्हता आणि नियम ठरवण्यासाठी कोणत्या संस्थेला शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केलं आहे? तर एन सी ई टी, लक्षात ठेवा एन सी टी ई, समजलं. नेक्स्ट पहा, शिक्षण हक्क अधिनियमाच्या कोणत्या कलमानुसार बिगर शैक्षणिक प्रयोजनांसाठी शिक्षकाची नियुक्ती करण्यास प्रतिबंध केला आहे? तर कलम सत्तावीस याचे योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवायचं कलम सत्तावीस. पुढचा प्रश्न आहे पहा, शिक्षण हक्क अधिनियमाच्या कोणत्या कलमामध्ये प्राथमिक शिक्षणासंदर्भामध्ये अभ्यासक्रम आणि मूल्यमापन प्रक्रिया निर्धारित करण्यात आली आहे?
तर कलम एकोणतीस मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल. पहा कलम एकोणतीस. पुढचा प्रश्न आहे पहा, इयत्ता सहावी ते आठवीच्या शिक्षक विद्यार्थ्याचं प्रमाण किती आहे? शिक्षक आणि विद्यार्थ्याचं प्रमाण. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एकास पस्तीस. इयत्ता सहावी ते आठवीसाठी प्रत्येक इयत्तेसाठी किमान एक शिक्षक आणि जेणेकरून पुढील कोणत्या विषयासाठी किमान एक शिक्षक असेल. तर मित्रांनो वरीलपैकी सर्व आपले योग्य उत्तर होईल विज्ञान, गणित, सामाजिक अभ्यास, भाषा. पुढचा प्रश्न मित्रांनो, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी शैक्षणिक वर्षामध्ये किमान कामाचे दिवस किती असतात? तर मित्रांनो किमान कामाचे दिवस किती असतात? तर दोनशे याचं योग्य उत्तर पहा, लक्षात ठेवायचं आहे दोनशे. नेक्स्ट पहा, इयत्ता सहावी ते आठवीसाठी शैक्षणिक वर्षामधील किमान कामाचे दिवस किती आहेत? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. पन्नासपैकी किती प्रश्न बरोबर आले नक्की सांगा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. मी प्रश्न संपूर्ण व्हिडिओ पाहिला, तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, पी डी एफ घ्यायलाच लागते. पहा आता आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही तीनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पी डी एफ पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी पी डी एफ बनवलेली पहा, कारण की पहा आता वेळ कमी बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या पी डी एफ आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही हा पी डी एफ रीड करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो. पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही पी डी एफ घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आत्ता पी डी एफ घेतली तर तुम्ही दोन तीन वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे आपण, आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा तीनशे नव्याण्णव रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा क्यू आर स्कॅन करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल.